नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा आणि शेअर करा. तर आता इथे बघू शकता तुम्ही, इथे मी तीळ घेतलेला आहे एक वाटी, एक वाटी गूळ घेतलेला आहे, अर्धे वाटी शेंगदाणे आणि आपल्याला जरुरीपुरते आपल्याला लागणार आहे ते तूप घेतलं आहे. तर आता संक्रांत जवळ आलेली आहे, तर तिळगुळाचे लाडू कसे बनवायचे ते मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. तर आता आपण सुरुवात करूयात. इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर आता आपण हे एक वाटी तीळ चांगलं छानपैकी खरपूस असं भाजून घेऊयात. अगदी चटचट आवाज येईपर्यंत आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्याला तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे याला. आता छानसा वास पण येत आहे. चांगलं पूर्णपणे भाजले जाईल, कारण कढई गरम असल्यामुळं पटकन ते भाजले जात आहेत ते. तर आता आपण हे तीळ कशाच्या भांड्यात काढून घेऊयात. आता याच्यात आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. तीळ अगदी स्वच्छ करून घ्यायचे, म्हणजे कसं खडे वगैरे असतील तर ते नीट करून नेहमी घ्यायचे, म्हणजे कचकच लागणार नाही. तर मी तीळ चांगलं स्वच्छ करून घेतलं होतं. आता शेंगदाणेही छानसे भाजले गेलेले आहेत. संक्रांत आली की आपल्याला वेध लागतं ते तिळगुळाच्या लाडूंचे. तर त्यासाठी 4 दिवस अगोदर, 4-5 दिवस अगोदरच या लाडूची तयारी करून ठेवा. आता शेंगदाणे पण छानसे भाजले. आता मी गॅस बंद करते. इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. तो आता चांगला वितळून घ्यायचा आहे आपल्याला. आता त्यात मी 2 चमचे तूप टाकणार आहे. त्याच्यामुळे काय होतं, चकाकी येते थोडं त्याला, लाडवाला आपल्या चकाकी येते. त्याच्यामुळे आपण आता बघू शकतो की ते छान असं झालेलं आहे आपलं मिश्रण. मंद गॅसवर आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. एकदम हळूहळू हलवायचं आहे आपल्याला आणि 2 चमचे फक्त पाणी घ्यायचं आहे आपल्याला. 1 चमचा पाणी टाकलं फक्त मी, कारण कडक होऊ नयेत म्हणून आपण 1 चमचा पाणी घ्यायचं आहे आपल्याला. हे लाडू कडक होऊ नयेत यासाठी. बघू शकता आपला पाक कसा झालेला आहे. अशा पद्धतीने सतत हलवत राहायचं आहे आपल्याला. आता हा पाक कसा झाला आहे तो आपण चेक करायचा आहे आपल्याला, व्यवस्थित झाला आहे की नाही.
मी वाटीत पाणी घेतलेलं आहे. आता हा आपला पाक तयार कसा आहे ते ओळखायचं आहे आपल्याला. इथे मी थोडासा पाक टाकणार आहे. गोळी झाली की नाही ते चेक करायचे आपल्याला. थोडा वेळ आपल्याला हे असं झालं जेलीसारखं, तर थोडंसं आपल्याला पाक होऊन द्यायचं आहे. आपला पाक आता रेडी झालेला आहे, बघू शकता. तर आता आपण याच्यात तेल टाकूयात. एक गोळी झालेली आहे त्याची पाकाची. आता हा गॅस बंद करायचा आहे आपल्याला. याच्यातच आपल्याला हे शेंगदाण्याचे टरफलं काढून मी थोडंसं हे केलं होतं, क्रश केलं होतं शेंगदाणे, ते आपण टाकूया त्याच्यात. असा घट्टसर गोळा होत आला आहे. ते बघू शकता मी पाणी गरम करून एका भांड्यात ठेवलेलं आहे आणि जे आपली कढई होते ते आपल्याला याच्यावर असेच ठेवायचे आहे, जेणेकरून आपलं मिश्रण आहे ना ते थंड व्हायचं नाही, म्हणजे नाही का होणार नाही म्हणून आपल्याला वळताना आपल्याला कठीण जाऊ नये म्हणून गरम पाण्यात ही कढई ठेवलेली आहे. तर आता अशा पद्धतीने आपण लाडू सगळे तयार करून घेऊयात. अजिबात थंड होत नाही अशा पद्धतीने आपण केल्यानंतर. पाणी गरम असल्यामुळं व्यवस्थित असे छान अचूक प्रमाण आहे याचं, जे प्रमाण मी सांगितलं आहे ते बरोबर त्या प्रमाणात असं केलेलं आहे. आणि चमचा वगैरे काही घ्यायची गरज नाही, बघू शकता व्यवस्थित गोळी होते आहे, कसं व्यवस्थित झाले आहे लाडू आपला. आणि नक्की तुम्ही अजून 4-5 दिवस अवकाश आहे तोपर्यंत आपले लाडू तयार करून घ्या. वेळ पण आपल्याकडं कमी असतो आणि टायमिंगला आपली घाई गडबड होऊ नये म्हणून असे लाडू करून ठेवायचे. अगदी अख्ख्या तिळाचे आपण केलेले आहेत. जर तुम्हाला कूट करून जर बारीक करून करायचं असेल ना तर तुम्ही अगदी मिक्सरवर फिरवूनसुद्धा करू शकता. एका वाटीच्या प्रमाणात एवढे असे लाडू आहेत तयार आहेत आपले तिळाचे अखंड तिळाचे लाडू. तर अजिबात कुठलेही प्रोसेस नाही, किचकट काम नाही, काही नाही. फक्त ज्यावेळेस तुम्ही करताना त्यावेळेस असं पटपट करून घ्यायचे, कारण ना कडक होतात. हे बघू शकता कसं छानसे झालेत लाडू.
आणि ते शेंगदाण्यांचा वापर केला आणखीन छान दिसत आहेत बघा. ह्यात कूट वगैरे अजिबात केलेलं नाही आहे. तर असेच तुम्ही लगेच आता व्हिडिओ पाहिला की लगेच करून टाका आणि शेअर करा माझी ही रेसिपी, सगळ्यांनाही आवडेल अशी. आणि तुपाचा वापर केला तर अगदी चवीला पण छान लागतात. तर आता आपण बघू शकता तुम्ही कसे झाले छानसे असे एका वाटीच्या प्रमाणात एवढे असे लाडू छोटे छोटे झालेले आहेत. कसे झालेत हे आपले तिळाचे लाडू नक्की मला कमेंट करून सांगा. आणि अशाच पद्धतीने तुम्ही लाडू बनवा. फक्त जे आपण प्रोसेस करतो ना ती लाडू बांधायचे ती पटपट पटपट करत जा, त्याच्यामुळे काय होतं कडक होत नाही आपला तो तिळाचं जे आपण एकजीव केलेलं मिश्रण आहे ना ते कडक होतं, त्याच्यामुळे पटकन हे प्रोसेस फक्त करायची. चमच्याचा वापर न करता सुद्धा मी हे कसे लाडू बांधलेत बघू शकता तुम्ही. तर पुन्हा भेटूया आपण अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.